मित्रांनो, अनेक वर्ष खेडोपाड्यात काय वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य सेविका म्हणून कार्यरत असणाऱ्या महिला म्हणजे आशा वर्कर्स असं आपण त्यांना संबोधतो. पण बघा ना, इतकं चांगलं काम करून सुद्धा त्यांच्यावरती एकही डॉक्युमेंटरी अजूनपर्यंत प्रदर्शित झालेली नाहीये. पण काळजी करू नका, एक आनंदाची गोष्ट ही आहे की त्या आरोग्य सेविकांच्या कार्याची महती सांगणारा एक चित्रपट लवकरच प्रदर्शित होतोय, ज्याला राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्या चित्रपटाचं नावच आहे आशा. आणि नुकताच आशा या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा धडाक्यात पार पडलेला आहे. नमस्कार, मी गणेश आचवल, SwamiKrupa Creations मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की गेल्या काही दिवसात आशा चित्रपटातलं एक गाणं सुद्धा प्रदर्शित झालेलं आहे, तू चाल पुढं, आणि त्या गाण्याला मिलियन व्ह्यूज मिळालेले आहेत. मुख्य म्हणजे या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला अनेक मान्यवर व्यक्ती या हजर होत्या. मुख्य म्हणजे त्या सोहळ्याची आठवण सुद्धा एक सांगावीशी वाटते की मिसेस मंगल प्रभात लोढा सुद्धा हजर होत्या आणि आजच्या जगामध्ये नारी शक्तीचं जे महत्व आहे ते त्यांनी अतिशय उत्तमपणे त्या सोहळ्यामध्ये मांडलं. आता चित्रपटाकडे वळतो. चित्रपटाचा ट्रेलर बघितल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल की घरामध्ये कधी कधी विरोध होत असतो की का म्हणून बाईनी घराबाहेर पडावं जॉबसाठी वगैरे, आणि त्यात आशा वर्कर म्हणून का बाहेर पडावं, घरी विरोध सुद्धा केला जातो. पण त्या स्त्रीची काही स्वप्न असू शकतात आणि कुटुंबाला सुद्धा योग्य वेळ देऊन जर आपण आपल्या जीवनाचा उपयोग आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, समाजसेवेसाठी केला तर काय हरकत आहे. आणि अशा वेळेला म्हणतो ना आपण की पाठिंबा देणारा कोणतरी हवा असतो आणि तो म्हणजे असतो तिचा पती. आणि त्या ट्रेलरमधनं हेही लक्षात येतं की आशा या चित्रपटामध्ये मध्यवर्ती व्यक्तिरेखेत आहे अभिनेत्री रिंकू राजगुरू. अतिशय वेगळ्या पद्धतीत तिने ही भूमिका साकारलेली असणार असं आपल्याला वाटतं. त्याचप्रमाणे साईंकित कामत हा एक अतिशय चांगला अभिनेता, त्याला एक चांगला चित्रपट मिळालेला आहे. आणि या चित्रपटाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या समस्या ज्या गावातल्या आहेत की महिलेला अजून सुद्धा तिथे विरोध कसा होतो करिअरसाठी, हे सुद्धा आपल्याला या चित्रपटातल्या ट्रेलरच्या काही काही क्लिपिंग्स मधून, काही काही सीन्स मधून आपल्याला लक्षात येतं. उषा नाईक सुद्धा आपल्याला चित्रपटातल्या एका विशिष्ट भूमिकेतनं दिसतात. कमला नावाची व्यक्तिरेखा साकारली आहे अभिनेत्री शुभांगी भुजबळ हिनं. तिच्या वाट्याला सुद्धा एक उत्तम भूमिका आलेली असं जाणवतं, कारण ट्रेलर लॉन्च सोहळ्याला सगळ्यांनी सगळं सांगितलं पण भूमिका नेमकी काय आहे ते मात्र कोणीच उलगडलं नाही. त्याकरता एकोणीस डिसेंबर पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आणि खरोखरच आशा चित्रपटात काही ऍक्शन सिक्वेन्स सुद्धा आहेत, ते काय आहेत ते तुम्हाला आत्ता कळणार नाही. संवाद सुद्धा धमाल झालेले आहेत, म्हणजे सिरियस सुद्धा आहेत आणि त्यामध्ये ह्युमर सुद्धा आहे. तो ट्रेलरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल संवादातला ह्युमर काय तो. आणि दिग्दर्शक दीपक पाटील यांनी एक अतिशय उत्तम प्रकारची कथा आपल्यासमोर आणलेली असणार अशी उत्सुकता आपल्याला वाटते. नक्की बघा एकोणीस डिसेंबर पासून आशा हा चित्रपट. आणि असं वाटतंय की हा चित्रपट आल्यानंतर निश्चितपणे या आरोग्य सेविकांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल.